दीपकराव,
हम्म.
अब की बार आपलं सरकार.
गजा, तुमचं शेठ साताऱ्यात I T park आणतील?
हा, I T park अजून तरी काय तसा प्लॅन नाही हो.
हम्म. मग एकदम ओकेच.
हा,
आमचं मत तुमच्या शेठलाच.
ठरलं तर मग चला.
हम्म.
अ दीपकराव नमस्कार.
नमस्कार.
चौकीदार की जय हो. मागल्या वेळेसारखं देशाच्या चौकीदारासोबतच राहायचं.
गजा, साताऱ्यात I T park होणार का?
हा, नाही हो, तसं काय प्लॅन नाही.
मग काहीच हरकत नाही, आमचं मत तुमच्या शेठलाच. <laughs> हा.
<laughs> चला ठरलं तर.
चला दीपक दा.
हा.
हो दीपकराव, आपला परिवार आपली गॅरंटी. हा चला.
हे गजाले का, या खेपेला साताऱ्यात I T park होणार का?
हा त्याच्या मारी काय गेली दहा वर्ष झाली विचारताय I T park होणार का, I T park होणार का? कोण पाहुणा बिवणा आहे का? साहेबाला सांगून चिकटू का कुठं?
अरे तसं नाही, काय आहे, ती गाडी बघितली का?
हा,
हम्म, कशी आली सांग बघू.
कशी?
अरे पुण्यातल्या I T पार्कवाल्या पोरांसाठी गाडीचा रतीब लावलाय मी. दर शनिवार रविवार खेपा मारल्या की I T वाल्यांपेक्षा जास्त पगार पडतोय मला, कसलीच काळजी नाही. <laughs> हम्म.
दीपक दादा, मग आता हे तुमचं दुकान बंद होणार. Shashikant Shinde साहेब खासदार झाले की साताऱ्यात I T park आणणार. मग तुमचं काम झालंच म्हणून समजा. आमचं मत विकासाला, आमचं मत Shashikant Shinde साहेबांना.
चला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे, महाविकास आघाडीचे व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय शशिकांत जयवंतराव शिंदे यांना ईव्हीएम वरील तीन क्रमांकाचे तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, आपल्या सर्वांना तीन क्रमांकाचे तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबायचं आहे आणि हक्काच्या निष्ठावंत मावळ्याला दिल्लीत बहुमताने पाठवायचंय.